हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला, आज आहे आपला चौथा दिवस, नाही पाचवा दिवस आहे आज. चौथा कुठला? आजचा चौथ्या दिवसाचा व्हिडिओ आलेला आहे, बघा जाऊन तुम्ही. चौथ्या दिवशीचा व्हिडिओ आलेला आहे, तुम्ही जाऊन बघा. आज आहे आपला पाचवा दिवस. हा. <laughs> तर पाचव्या दिवसाचा आजचा आजचा प्रोग्राम काय आहे? आज पाचव्या दिवसातला माहेरातला प्रोग्राम काय आहे ते सांगते तुम्हाला. पहिलं तर मस्त आंघोळ हे झालंय छानपैकी, सगळं काम आवरलं, आंघोळ केली. आता फक्त नाश्ता करायचा छानपैकी, शिळ्या पाक्याचा, ताजं पण आणि शिळ्या सग जे असेल ते, हा जे असेल ते त्याचा नाश्ता करायचा मस्तपैकी. कपडे धुवायची, धुणं आहे थोडंसं, ते धुणं धुणार. आणि त्याच्यानंतर आज जाणार आहे मी पुण्याला. पुण्याला आहे ना गोल टेकडीमध्ये माझी मैत्रीण राहते. तर माझी मैत्रीण राहते एक गोल टेकडीला पुण्याला, अप्सरा चौकात. तर आज मी तिकडे जाणार आहे. तर तुम्हाला आता ह्यो व्हिडिओ तर आत्ता सकाळ सकाळचा तर इथं येतोच तुम्हाला, रोजचा येतो इथला व्हिडिओ, नाश्त्याचा व्हिडिओ रोज येतोय तुम्हाला माहिती आहे ना. पण त्याच्यानंतर मग बाहेर बाहेर बाहेरच मग. तर आज मी आहे ना जाणार आहे पुण्याला, गोल टेकडी अप्सरा चौक मैत्रिणीकडं. तर आज तिकडच्या पूर्ण मैत्रिणीची फॅमिली पण दाखवती, तिची मुलं पण दाखवती, तिचे सुना पण दाखवते आणि तिचे नातवंड पण दाखवते तुम्हाला. हम्म. तर आता आपण आहे ना तिकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते सगळं. पण आता सुरुवात कुठून? नाश्त्यापासून. तर नाश्त्यामध्ये हे बघा चाललेलं आहे माझ्या मावशीचं बनवायचं. तर ह्या ह्याच्यामुळे दिसत नसेल बरं का, थांबा तुम्हाला नीट दाखवते, दाखवते तुम्हाला. हाय, राम रामजी. चला आलोय बघा आता आपण इथं माझ्या मैत्रिणीच्या घरी. तर मैत्रिणीच्या घरी हो का माझे पहिले तर नातू बघा, नात हे नात हे बघा, हा नातू हाय करतो, हाय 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 करतो, हाय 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 हाय
हाय कर ना पिल्लू, हाय कर ना. आदू जा ना, तू भी हाय करो रे, व्हिडिओ बना रे गाना.
हाय. तर हे बघा, ही आहे बघा माझी मैत्रीण, हिचं नाव आहे यास्मीन. हम्म, लय खास मैत्रीण आहे बरं का माझी. माझी मैत्रीण म्हणलं तर खरी जर म्हणलं तर हीच आहे बरं का लहानपणाची. लहानपणी आम्ही आहे ना संगच असायचो. एक मीरा आहे ना, मीरा ती पण आमच्या नसायची ग्रुपमध्ये जास्त, एक ही आणि मीच असायचो आम्ही दोघी जास्त. तर मीरा ऐक, मीरा बघ बरं का तू व्हिडिओ, मीरा बघल बघ आता
मी दिसतोय का?
मी मीरा बघितलं की अजून
व्हिडिओ. मग अजून मीराने बघितलं ना व्हिडिओ म्हणून अगं बाबा असे म्हणले मला. पण नाही, तिला पण माहिती आहे की फाती ही यास्मीन, आणि हिचं यास्मीन नाव आहे ना ह्यांनी पहिलंच आहे तिचं. पण मी तिला आहे ना यास्मीन कावा म्हणलेलं नाही.
तिला मी फक्त फाती म्हणत असते, फाती. हा फातिमा माझी मैत्रीण फातिमा. तर चला तिला दाखवते मी. ह्या काही तिच्या मुलाची मुलं आहेत बरं का. आणि तिचा मुलगा तुम्हाला दाखवला ना मी, आमिर न्यायला आलता. हा तो तिचा मुलगा. तर त्या आमिरची आहेत ना एक, तर हे बघा हा, आणि हे का एक ही पोरगी आहे बघा, एकच आहे बरं का तिला, तीन नातू आहेत आणि एकच आहे पोरगी.
मॅरी मॅरी
आणि एक सलमान आहे का ते बारका पोराचं, एक तर हे थोरलं आणि एक इकडं आहे. हे का तिच्या त्या आजीपाशी, हे का ही आहे बघा फाती. हाय करते का
हाय.
ही फाती, ही फाती माझी मैत्रीण. आणि तिचं हे दुसरं नातू आहे बघा.
कोण आहे?
हा हा का हे दोन,
उन्हा व्हिडिओ बनणार.
हे माझी मैत्रीण आहे फाती. हाय का ही आहे बघा. बघा हिच्या घरी आली मी अप्सरा चौक.
बुलटेकडी.
ते मी फोटो काढते एक बरं का, सगळे विथ म्हणजे फोटो काढते.
ए बाबा हाय कर, हाय कर ना दादू. हाय हाय
तर आता आहे ना हिच्या घरी आलेली मी, ही आहे गोल टेकडीमध्ये अप्सरा चौक, तिथं आली मी आज रात्री, इथंच आहे मी. तर आता तुम्हाला जो उद्या व्हिडिओ येईल ना तो हेच येणार आहे सगळा.
देखो तुम कभी तुम
तुम्हाला सकाळी सांगितलं होतं ना. तर चला आता मी मागून दाखवते बरं का, बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
मागून मागून मागून
तिच्या दोन सुना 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 बघायच्यात की.
हाय करा.
हा ह्या का ही आहे माझी मैत्रीण, हे ना यास्मीन आहे, पण हिला मी फाती म्हणत असते. आणि ही आहे ना हिला हिथं दिली, हिचं सासर हे, हिचं सासर आहे बरं का हे.
ए हात
इधर बड़ी ये छोटी दीदी
हा तर हे सासरी दिलेले, तिच्या सासरी मी माहेर आमचं लोणी आहे, हिचं पण लोणी आहे, माझं पण लोणी आहे, पण हिला गोल तिकडेला दिलेली आहे
दादी कैसे खत्म
ए नेट खत्म हुआ, नेट खत्म हुआ.
अप्सरा चौक इकडं. हा का. आणि तिच्या तिच्या तिची थोरली सून दाखवते तिथं तुम्हाला.
खत्म कर
हाय कर.
थोरली सून ह्या का, ह्या का ही थोरली सून आहे. हाय. तर ही थोरली सून आहे बघा, हिचं नाव जोया, जोया नाव आहे. तर ही थोरली सून आहे.
दादी ये भी बैठी
ए हाय कर रे चॅनल.
एक मिनिट बेटा. आणि हे आमिर, ही जोडी आहे बरं का, ही जोडी, ही जोडी.
हाय. हम्म.
एक मिनिट बेटा, एक मिनिट, एक मिनिट, राहू दे राहू दे राहू दे. ही जोडी आहे बघा थोरली.
हरी
हा आणि आहे ना दुसरं आहे ना पोरगा, आता पोरगा तर नाहीये पण सून दाखवते तुम्हाला दुसरी. ह्या का, ह्या का हिचं नाव आहे सोफिया,
आता राहू दे, धक्के धक्के उगाच येडं मग काढायला.
Oh yeah.
Sophia आहे, पण हिला आम्ही राणी म्हणतो. हाय राणी. ही सुने बघा दुसरी. तर स्वयंपाक चाललाय आता, मी आले ना त्याच्यामुळे स्वयंपाक चाललेला आहे. तर आमचे दाजी म्हणसाल ना तर ते एक्सपायर झालेले आहेत आत्ताच. हे काय तर ही आता हे जे गादीचं दुकान आहे, गादीचं दुकान पण तुम्हाला एक मारेल तिकडे जाईल आपण तेव्हा दाखवेल मी तुम्हाला.
Hello. Hello.
हे स्वतःच आहे बरं का त्यांचं. तुम्हाला माहिती आहे ना पुण्यामध्ये किती छोटे छोटे रूम असतात. ह्या का हे का हे घर आहे. आणि तिकडं पड्याला जे हे दिसतं ना जिन्ना वरती तिचा दीर राहतो बारका. तर हे बघा मस्तपैकी माझ्या मैत्रिणीचं घर. आणि कवाच नव्हतं आम्ही कवा काही यायना कवा काही यायना, सारखं आम्ही संगच असायचं. तर चला आता स्वयंपाक बनवायला लागलेली मस्तपैकी. हे बघा झूम करून दाखवते.
हम्म?
चपाती
पनीरची भाजी.
अजून झाली का भाजी?
पनीरची भाजी.
झाली भाजी.
भाजी झाली ना?
दर मग मार कॅमेरा तिथं. बघा तुम्हाला बाहेर दाखवते बघा.
काय आहे भाजी?
घरी आला तू आता.
ही बघा पनीरची भाजी.
ही भाजी पनीर. आणि आता जेवताना भेटू परत मग.
चिकन पण केलंय, पण आज खायचं नाही तुम्हाला.
चिकन आज चिकन म्हणली चिकन बनवलंय, पण आज मी सोमवारचं नाही खात. तुम्हाला पण माहिती आहे, युट्यूब फॅमिलीला माहिती आहे की चिकन हा नाही खात म्हणून.
नाही केलं सोमवारचं नाही. हम्म, चिकनची पण भाजी केली, पण तुझ्यासाठी
हा
आम्ही
वेगळी पनीर आणि वाटाणा
हा
जाऊ आपल्या बाबाजवळ.
केलाय.
हा चला आता भेटू आपण परत जेवताना.
हम्म.
काय का फाते जेवताना भेटू आता आपण, है ना.
हम्म, जेवताना परत. हम्म.
तर चला ह्या काही दादी दादी झाली, मी सुद्धा झाली. हो का आमच्या हो का पोरं हो का हा का भेटू जेवताना ग.
हम्म.
ऐक की ते काय म्हणतोय का.
कटकर हे बघ ते बघ म्हणतोय तो.
चला आता भेटू जेवताना. हा का चालल्यात स्वयंपाक. हा का राणी राणी चाललाय स्वयंपाक तिचा. जोया तिकडे गेली पड्याला.
जय जय
ह्या का ह्या का चालले जगा तिचा स्वयंपाक चाललाय मस्त पैकी. तर चला आता भेटू आपण जेवताना.
काय कसलं
चला आता मस्त लागलेली स्वयंपाकाला. तिच्या सुनांना तर रोट्या चपात्या बनवल्यात त्यांनी, कारण त्यांना भाजी येत नाही बनवायला नीटनेटकी.
येती, पण त्या म्हणजे जास्त असलं तर नाही बनवत.
जास्त असल्यावर बनवत नाहीत. छान बनवतात मग ती, पण जास्त असल्यावर येत नाही बघा. आणि बरोबर आहे, का नाही? जे आपलं मोठं माणूस घरात असतं त्यांनी केलेलं वेगळं असतं. आणि सुना तर सुनाच असतात, लहान असतात ते अजून एवढं काही समज नाही आहे. तर त्याच्यामुळे आता ती लागली आहे भाजी बनवायला. आणि माझं आहे ना हो का हे दाढ दुखायला लागली आहे लई. हो का इथं काय दिसत नसेल बरं का, पण दाढ दुखायला लागलेली आहे, काय माहिती कशाने. तर चला जाऊ द्या, गेल गोळी मी त्याची पण है ना. आणि जुखाम पण झालेला आहे मला, सर्दी.
इंग्लिश निघाल काय.
तर चला आता फाती बनवते चिकन, चिकनची भाजी. तर चला तुम्हाला चिक तर ह्या का आमच्या सुनबाई तर लागल्यात कोथमीर कापायला, धनिया. आता मस्त धनिया कट केलेला आहे. हा आणि हे बघा चिकन. आज सोमवार आहे, मला नाही खायचं, पण तिने त्यांच्यासाठी बनवलेलं आहे. आणि माझ्यासाठी काय बनवलंय ग?
पनीर आणि मटर.
पनीर आणि मटर. मटर पनीरची सब्जी बनवली माझ्यासाठी, आणि ही त्यांच्यासाठी तिने बनवलंय चिकन. हे बघा चिकन. आणि हे तर चिकन बनवणारी मी नाहीये बरं का, हा, कारण मी असते ना जरी वेळेस, मी नाही आहे. ही आहे यास्मिन फाती माझ्यासाठी, तुमच्यासाठी यास्मिन. आणि तुम्ही पण फाती म्हणू शकता, काय नाही. हे बघा चाललंय तिचं आता बनवायचं. तर चला आता चाललंय तिचं चिकन बनवायचं. माझं मटर पनीर झालेलं आहे तयार. तर आता पोरं सगळी आली का नाही मग आपण भेटू परत हा जेवताना. चला, ह्या का एक पिल्लू बसलं इथं आमचं. हे आमचं पिल्लू काय खातंय, खायचं चाललेलं आहे. आज उद्याचा व्हिडिओ हिच्याच नावावर येणार आहे. हे बघा, चला फातीकडं या. हाय, तर हॅलो
हॅलो.
हॅलो, नातोय बरं का माझा नातोय हो.
हाय.
तर चला आता आपण मस्तपैकी जेवण करायचंय. पोरं नव्हती ना घरी, तर हे पोरगं तर तुम्ही बघितलेलं आहे फातीचं. आता हे दुसरं पोरगं हे बघा.
हाय, या जेवायला.
हा, हे या जेवायला. हे दुसरं पोरगं आहे लहान, दोनच मुलं आहेत तिला. आणि दोन सुना दाखवल्यात तुम्हाला बघा, मागून दाखवते आता. जेवण पण दाखवते आणि सगळ्यांना दाखवते एकदा. आणि तुम्ही पण या जेवायला. हे बघा मस्त मटर पनीरची सब्जी, मटर पनीर.
हेलो. हाँ, मैया जी क्या बोल रहे?
आणि हे रोट्या मागवल्यात असल्या बघा,
हाँ होगा पाका थोड़ा थोड़ा.
परोठा मैद्याचं आहे ना, परोठा आणि मटर पनीर.
क्यों जी?
आणि इकडं ह्या का हे ह्याला लहान नातू आहे माझा ह्यो, त्यासाठी पण जेवण वाढलेलं आहे.
<laughs> तुमको आने सुबह होने वाले क्या?
मस्त चिकनची भाजी आणि मटर पनीर.
चलेगा अभी खाना वाके तो.
ह्या का सगळ्यांचे जेवण चाललेले आहेत मस्तपैकी, असंच घेतलेलं आहे सगळ्यांनी. ह्या का
हम्म.
हा का
हाँ हाँ चलेगा.
ह्या का
हाँ.
ह्या का. तर या सगळ्यांनी जेवायला.
हाँ भी नहीं आ रही लगता है.
काय सुना दाखवू तुम्हाला, सुना बघायच्यात का? बरं ह्या का दाखवते.
अरे
ह्या का ह्या का ही बारक्याची ही आहे ना, हे बघा ह्याची. हा, आणि ही आहे ना ही, हे बघा ह्याची.
दे भाई उसको गाड़ी. ले बाई ले.
आणि हे का ही त्यांची मम्मी. हा, ती ये जेवायला बोलव ग, ये सगळ्यांनी जेवायला.
या जेवायला. मस्तपैकी आम्ही पनीर मटर केलंय.
हा, मटर पनीर आणि चिकनची भाजी.
राणी एक परोठा देंगे रानी.
तर मला तर खायचं नाही आज सोमवारचं, त्याच्यामुळे का मी हा पनीर आणि मटर.
मैं सब खाते मत जा तू आधी बार.
तर या सगळ्यांनी जेवायला. तर चला मस्तपैकी जेवण झालं छान. मटर पनीरची सब्जी, अजून चिकन आणि रोट्या, आणि तसल्या त्या तंदूर रोट नाही का ते परोठे असतात ते सुद्धा. तर मस्तपैकी जेवण झालेलं आहे छान. हा, जेवण झालंय छान मस्त आहे का आता. चला, लय व्हिडिओ मोठा झालाय, मला नाही माहिती किती मोठा झालेला आहे. तर चला आता मी करते व्हिडिओ इथंच एंड करते बरं का आता.